नमस्कार, मी साक्षी, Sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिना चालू आता होईलच, तर त्यानिमित्ताने आपण उपवासाची डिश बघणार आहोत. म्हणजे आपण उपवासाचे साबुदाणे वडे कसे करायचे ते बघणार आहोत. एक म्हणजे आपण डीप फ्राय करणार आहोत. आता ब्लॅक डिशमध्ये जे दिसत आहेत ते आपण डीप फ्राय केलेले आहेत तेलामध्ये, आणि आता जे मी तुम्हाला दाखवते खाऊन ते आपण एअर फ्रायरमध्ये केलेले आहेत. तर प्रथम आपण sabudana घेतला आहे पाव किलो आणि तो रात्रभर आपण 5 ते 6 तासांसाठी भिजवून घेतलेला आहे. त्यामुळे छान साबुदाणे आपले फुलतात आणि चांगले क्रिस्पी पण बनतात. तर आता त्याच्यासाठी आपण 3 बटाटे घेतले आहेत उकडवून आणि त्याची सालं काढून घेतलेली आहेत. आणि त्याच्यानंतर आपण 50 ग्राम शेंगदाणे घेतले आहेत आणि 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हे आपण बारीक वाटून घेतलं आहे. आपल्याकडे कूट नसेल तर आपण असं केलं तरीसुद्धा खूप छान वडे बनून तयार होतात. तर आता आपण जे साबुदाणे भिजवून ठेवलेले होते त्यामध्ये आपण ॲड करून घेऊया हे मिश्रण. आणि तुम्ही तुमच्या तिखटाच्या अंदाजानुसार तुम्ही मिरची पण जास्त वापरू शकता. आता आपण हे जे बटाटे उकडवून घेतलेले होते ते सुद्धा आपण स्मॅश करून घेणार आहोत त्याच्यामध्ये. आता आपण चटणी बघूया कशी करायची ते. 1 वाटी खोबरं घेतलंय, कोथिंबीर घेतले मूठभर आणि 3 ते 4 आपण हिरव्या मिरच्या वापरणार आहोत आणि मीठ. आता ही आपली उपवासाची असल्यामुळे आपण बाकी काही त्याच्यामध्ये वापरणार नाही आहोत. तर आता आपण हे मिक्सरमधून बारीक अशी काढून घ्यायची आहे आणि आपली आता चटणी झाली आहे तयार. आपण एका साईडला ठेवूया एका बाउलमध्ये काढून आता. आणि त्यानंतर आपण जे साबुदाणे आणि बटाटे, शेंगदाणे याचं आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे ते चांगलं आपण स्मॅश करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. थोडी कोथिंबीर वापरायची आहे आणि जर तुम्ही जिरं खात असाल तर जिरं टाकायचं आहे. थोडं आपण आता मीठ वापरलं आहे, तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ घेऊ शकता. इथे मी जिरं पण वापरलं आहे. जिरं ज्यांना चालतं उपवासाला त्यांनीच टाकावं. आणि आता आपण छानपैकी एकजीव करून घ्यायचं आहे सगळं मिश्रण. आपण इथे एअर फ्रायरमध्ये सुद्धा बनवणार आहोत, त्यामुळे आपल्या कमी तेलामध्ये साबुदाणे वडे तयार होणार आहेत. म्हणजे उपवासामध्ये एक महिनाभर आपलं तेलकट खाल्लं जातं, त्यासाठी आपण थोडंसं कमी तेलामध्ये वापर केला तर काय हरकत आहे, म्हणून ही छोटीशी कल्पना. तर आपण अशा टिक्क्या करून घ्यायच्या आहेत साबुदाणे वड्याचे.
आणि त्यानंतर आपण प्रथम एअर फ्रायरचा इथे बास्केट घेतलेला आहे, त्याला आपण थोडंसं तेल घ्यायचं आहे लावून. अगदी 1 ते 2 चमच्यां तेलामध्येच आपले हे एअर फ्रायरमध्ये साबुदाणे कुरकुरीत असे बनवून तयार होणार आहेत. तर आता हे आपण तेल लावून झालेलं आहे आणि बनवलेल्या टिक्क्या आपण आता याच्यावरती एक एक करून ठेवून घ्यायच्या आहेत. जो आपला ट्रे आहे, हेल्थ कॉन्शियस जी आहेत माणसं त्यांच्यासाठी ही खूप छान रेसिपी बनणार आहे. तर तुम्ही नक्की या ट्राय करा एअर फ्रायरमध्ये. तर आता आपले हे टिक्की ठेवून झालेले आहेत, त्याच्यावरती आपण ब्रशच्या सहाय्याने तेल लावून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी आपण थोडंसंच वरून तेल लावलेलं आहे, त्यांना एक चमचासुद्धा लागलेला नाही आहे तेलाचा. आता त्यानंतर आपण हे आपलं बास्केट आहे ते ठेवणार आहोत एअर फ्रायरमध्ये. एअर फ्रायरमध्ये आपण हे बास्केट व्यवस्थित लावून घेतल्यानंतर आपण त्याचं टाईम सेट करायचा आहे आणि त्याला लागणारं तापमान आपण सेट करून घेणार आहोत. तर आता आपण जे तापमान आहे ते सेट करून घ्यायचं आहे. मी ते 200 सेल्सिअसला तापमान सेट केलं आहे आणि त्याचा आपण वेळ सेट करणार आहोत 20 मिनिटांची. तुम्ही बघू शकता आपण 20 मिनिटाचं टाईम सेट केला आहे. आता 10 मिनिटं झाल्यानंतर आपण ओपन करून बघायचं आहे की कुठपर्यंत ते फ्राय झालेले आहेत. तर आता हलकासा गोल्डन कलर त्यांना आलेला आहे, आपण त्यांना फ्लिप करून घ्यायचं आहे. असे सगळे फ्लिप करून घेतल्यानंतर त्यांना आपण पुन्हा 10 मिनिटांसाठी एअर फ्राय करून घेणार आहोत. तर आता हे बास्केट आपलं जाणार आहे एअर फ्रायरमध्ये पुन्हा 10 मिनिटांसाठी आणि 200 आपण डिग्री सेल्सिअस आपण तापमान तिथे सेट केलेलंच आहे ऑलरेडी. तर आता आणखीन 10 मिनिटांनंतर आपण बघूयात. तोपर्यंत आपण कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं, त्यामध्ये आपण आता उरलेल्या टिक्की आहेत त्या डीप फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी किती तेल लागते आपण बघा, भरपूर तेल वापरलेलं आहे तळण्यासाठी आणि एअर फ्रायरमध्ये आपण फक्त 1 चमच्याचा वापर इथे केलेला आहे. तर आता आपण कडक तेलामध्ये आपण टाकायच्या आहेत टिक्की ह्या, त्यामुळे चांगल्या त्या वर आपोआप येतात. आणि त्यानंतर आपण मध्यम ते मंद आचेवरती फ्राय करून घेणार आहोत गोल्डन कलर येईपर्यंत. जसं तापमान लागेल तुम्हाला वाटतंय कसं त्याला तापमान लागतं त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त गॅस करू शकता. आता आपण या काढून घेऊयात टिक्की.
तुम्ही बघू शकता खूप छान रंग आलेला आहे. आता हे आपले डीप फ्राय केलेले साबुदाणे वडे तयार झाले आहेत. आपण हे प्लेटिंग करून घेऊयात. आपण जी हिरवी चटणी केलेली होती उपवासाची ती आपण त्यासोबत आपण सर्व करणार आहोत वडे. तर आता आपले डीप फ्राय केलेले वडे तर तयार झालेलेच आहेत. खूप छान सुगंध पण छान येतोय त्यांना आणि क्रिस्पी पण झालेले आहेत चांगले. आता आपण बघूयात 20 मिनिटांनंतर आपले साबुदाणे वडे एअर फ्रायरमधले कसे तयार झाले आहेत. तुम्ही बघू शकता छान कलर आलेला आहे त्यांना. आता एक महत्त्वाची टीप अशी की AirFryer जर तुम्हाला साबुदाणा वडे करायचे असतील तर ते 5 ते 6 तास तुम्ही भिजवलेच पाहिजेत, तर त्याचा चांगला इफेक्ट तुम्हाला मिळणार आहे. तर आता हे कुरकुरीत असे आपले साबुदाणे वडे तयार झाले आहेत एअर फ्रायरच्या मशीनमध्ये. तर आता आपण हे पण सर्व करून घेऊया एक एक करून. आपण जी हिरवी चटणी बनवलेली आहे उपवासाची त्यासोबत आपण सर्व करणार आहोत. आता एका प्लेटमध्ये तुम्ही बघू शकता मी डीप फ्राय केलेले साबुदाणे वडे आहेत आणि एअर फ्रायरमधले साबुदाणे वडे आहेत. तर तितक्याच कुरकुरीतपणा त्यांना आलेला आहे आणि कलरसुद्धा आलेला आहे चांगला. तर आता आपण हे कम्पेअरसुद्धा करून बघू शकता तुम्ही किती छान असे बनलेले आहेत. रंग पण छान असा आलेला आहे आणि तितक्याच टेस्टला पण ते खूप छान लागतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली एअर फ्रायरमधले आपले साबुदाणे वडे ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळोवेळी मिळत जातील. व्हिडिओ पाहण्यासाठी thank you.